प्रणाम. ज्यावेळेला एकनाथ शिंदे बंडाची तयारी पूर्ण करून सुरतला जात होते त्यावेळेला सुरतला जाता जाता अखेरचा हा तुला दंडवत असं काहीतरी करण्यासाठी, निरोप घेण्यासाठी, निरोप देण्यासाठी, सांगण्यासाठी त्यांनी उद्धवजींना फोन केला. आणि उद्धवला फोन केल्यानंतर त्यांनी त्याला सांगितलं की आम्ही असे असे चाललेलो आहोत. तर त्यावेळेला उद्धव म्हणाले की अशी घाई करू नका, मी मुख्यमंत्रीपद सोडतो, तुम्हाला मुख्यमंत्री करतो. त्याच्यावर त्यांनी सांगितलं की आता उशीर झाला आणि ते सुरतला गेले, सुरतवरून गुवाहाटीला गेले. मधल्या काळात मग एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री पदाची ऑफर देतोय हे सांगून सुद्धा एकनाथ शिंदे तयार नाहीत असं बघितल्यावर म्हणजे महाआघाडीचंच मुख्यमंत्रीपद ते देत होते, ते भाजप शिवसेना. त्यांनी भाजपच्या फडणवीसांना फोन केला आणि सांगितलं की एकनाथ शिंदेना वगळून आम्ही सगळे तुमच्याबरोबर येतो आणि आपण परत एकदा महाआघाडी तोडतो मी आणि शिवसेना आणि भाजप असं समीकरण करून परत एकदा आपली सत्ता स्थापन करू आणि फडणवीस तुम्हीच मुख्यमंत्री व्हा. हे फडणवीसांनी स्वतः सांगितलं की तुम्हीच मुख्यमंत्री व्हा. ही ऑफर शिंदेना वगळून उद्धव ठाकरेंनीच दिली त्या क्रायसिस पिरियडच्या काही तासांमध्ये. मला वेगळाच प्रश्न पडला. मी उद्धवलाही ओळखतो, शिंदे साहेबांनाही ओळखतो, पण मला एकदा असं वाटलं की उद्धव ज्यावेळेला म्हणाला एकनाथ शिंदेना की तुम्ही काही जाऊ नका, फुटू नका, मी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देतो आणि तुम्ही महाआघाडीचंच सरकार कायम ठेवा. म्हणजे त्यांनी कसं डबल गेम केलाच की त्यांनी यांना सांगितलं की महाआघाडी सरकारचं मुख्यमंत्रीपद मी तुम्हाला देतो, शरद पवार आणि या गांधी परिवार किंवा नाना पटोले वगैरे यांच्याशी मी बोलून घेतो आणि तुम्हाला मुख्यमंत्री म्हणून मान्यता मिळेल असं बघतो आणि मी राजीनामा देतो, ते तुम्ही ऍक्सेप्ट करा. पण त्याच वेळेला त्यांनी डबल गेम असा केला उद्धवनी की त्यांनी फडणवीसांनाही फोन केला की तुम्ही शिंदेला शिंदेना वगळा आणि आम्ही तुमच्याबरोबर येतो आणि आपण सरकार करू आणि तुम्ही मुख्यमंत्री व्हा, फडणवीसांना सांगितलं. मला असं वाटतं की शिंदेने ऑफर ऍक्सेप्ट केली असती आणि महाआघाडीचे मुख्यमंत्री बनले असते तर ते चांगलं झालं असतं का महायुतीचे मुख्यमंत्री बनले हे चांगलं झालं? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या मनाशी विचार करा की महाआघाडीचं मुख्यमंत्रीपद त्यांनी घेणं त्या क्षणाला की उद्धवना सांगायचं की ठीक आहे, मी पक्ष फोडत नाही, मी माझ्या लोकांना घेऊन जात नाही, उशीर झाला असं नाही म्हणायचं की ठीक आहे, वेळेवर तुम्हाला जाग आली, तुम्ही राजीनामा द्या, मी येतो परत आणि आपण परत महाआघाडीचं सरकार कायम ठेवू, असं म्हणणं बरोबर होतं का महायुती बरोबर आले ते फोडला पक्ष वगैरे ते बरोबर ठरलं असं तुम्हाला वाटतं? मी माझं मत सांगतो. मला असं वाटतं की उद्धव ठाकरे यांनी राजीनामा दिला मुख्यमंत्रीपदाचा आणि एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पद दिलं महाआघाडीचं, ही जी व्यवस्था होती ही अधिक चांगली झाली असती.
ही अधिक चांगली झाली असती. महायुतीवर जाण्यापेक्षा महाआघाडीचं मुख्यमंत्री होणं हे एकनाथ शिंदे यांच्या अधिक फायद्याचं होतं राजकीय दृष्ट्या सुद्धा. आज जी सगळी त्यांना कसरत करावी लागते, चांगले उमेदवार मिळत नाहीये, भारतीय जनता पक्ष त्यांना वेळोवेळी नडतोय, परत भारतीय जनता पक्ष नेहमी त्यांच्या सहयोगी पक्षांशी कसा वागतो, भाजपवाले नडतायत, इथे संजय केळकर ठाण्यामध्ये बसून त्यांची बदनामी करतो, महापालिकेची बदनामी करतो, तिकडे डोंबिवलीत श्रीकांतला नडतात आणि एकूणच महाराष्ट्रामध्ये बावनकुळेंपासून तर ते त्यांचे सगळे नेते देखील आमच्या मनातला मुख्यमंत्री फडणवीसच आहे असं म्हणून वारंवार नाट लावतात, अपशकुन करतात. हे सगळं जे चाललंय ना, तर मला असं वाटतं की शिंदे आणि शरद पवारांचं पण चांगलं जमलं असतं. नाना पटोले वगैरे यांचं कोणाशी जमलं असतं, जो सत्तेवर आहे त्याच्याशी त्यांनी जमवून घेतलं असतं. उद्या <laughs> यांच्याशी घ्यायला इव्हन नाना पटोले आणि विजय वडेट्टीवार जाणार अशा अफवा आहेतच भाजपमध्येच. तर मला असं वाटतं की ही सगळी जी कसरत आणि करायला लागली ना की कोर्टात जा, विधानमंडळाच्या अध्यक्षांकडे जा, निवडणूक आयोगाकडे जा, परत हे चिन्ह, परत ते सुप्रीम कोर्टात केसेस, आणि परत अस्थिरता, आणि परत एक प्रकारे काय म्हणतात त्याला की उपकार केल्यासारखं वागणं. त्याच्यापेक्षा मला असं वाटतं की उद्धव ठाकरे जर राजीनामा द्यायला तयार होते तर त्यांना राजीनामा द्या तुम्ही आणि माझ्याशी बोला असं सांगायला पाहिजे होतं. आणि मुख्यमंत्रीपद महाआघाडीचं स्वीकारायला एकनाथ शिंदे यांनी काहीच हरकत नव्हते. शेवटी उद्धव ठाकरेंना काय हवं होतं? ठीक आहे, त्यांची महापौर आपलं महा मुख्यमंत्री होण्याची हौस अडीच वर्ष झाली होती आणि त्यांना अडीच वर्षानंतर सोडायचंच होतं, नाही का? त्यांना अडीच वर्षाचंच साठी हवं होतं, ते सोडायचंच होतं. आधीचही त्यांची इच्छा तीच होती ना, भाजपशी भांडले जे ते अडीच वर्षाकरताच भांडले होते, काय पाच वर्षाकरता नव्हते भांडले. आणि आताही पाच वर्षाऐवजी अडीच वर्षाचे समाधानी होत होते. तर एकनाथ शिंदे जर झाले असते मुख्यमंत्री आणि त्यांना पुढे अडीच वर्ष ठेवायची जर हे झाली असती, कमिटमेंट झाली असती, मला वाटतं ते फायद्यात पडलं असतं. ते विधानसभेच्या अध्यक्षापासून, निवडणूक आयोगापासून, सुप्रीम कोर्टापासून लढत बसायला लागलं नसतं, पक्ष एकजीव राहिला असता. उद्धव ठाकरेंमुळे ही निवडणूक त्यांना महाआघाडीला सोपी ठरली असती. आणि कोणी सांगावं की लोकसभेला देखील जर एकनाथ शिंदेच्या मुख्यमंत्री पदाखाली महाआघाडी असती तर कदाचित अठ्ठेचाळीस पैकी चोवीस चोवीस जागा राहिल्या असत्या आणि भाजपबरोबर फक्त हे असे जानकर बेनकर असेच पक्ष राहिले असते आणि अजितदादा पण मग फुटले नसते नंतर. जर महाआघाडी कायम राहिली असती आणि त्यांचं उपमुख्यमंत्रीपदी कायम राहिलं असतं, आधी ते उपमुख्यमंत्री झाला असता. ते बरोबर आहे. तुम्हाला काय वाटतं? मला अजूनही असं वाटतं, जे आता उलटं होणार असं म्हणतात लोक, पण महाआघाडीचं मुख्यमंत्रीपद हे एकनाथ शिंदे यांना अधिक अंगी लागलं असतं. आमच्या आजी हा शब्द वापरायचा की खाल्ले पिल्लेलं अंगी लागलं पाहिजे, अंगी लागलं असं असं मला वाटतं. तुम्हाला वाटतं? धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.